हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी वाक्य घेते. पाच वाक्य लिहिली आहेत. टेन्सेस, काळ याच्यातलीच ती वाक्य आहेत. फक्त क्रियापद एकच घेतलं आहे आणि ते क्रियापद आहे टू do. To डूचा अर्थ आहे करणे. आता ही वाक्य मी कशा पद्धतीने लिहिली आहेत? English लिहिलं आहे टेन्सेस स्पेलिंग, त्याचं मराठी उच्चार लिहिला आहे टेन्सेस, मराठीत अर्थ काळ. To do spelling, to do उच्चार, अर्थ करणे. आणि खाली वाक्य पण त्याच पद्धतीने लिहिली आहे. I do my work इंग्लिशमध्ये, त्याचा उच्चार मराठीत आणि त्याचा अर्थ मराठीत. अशी पाच वाक्य. ही वाक्य मी माझं हे जे पुस्तक आहे 1000 रोजची सोपी वाक्य या पुस्तकातलीच घेतली आहेत. पेज नंबर म्हणजेच पान नंबर 30 आणि 31. फक्त सलग घेतली नाही आहेत, कारण एकेका काळाची मी बरीच बरीच वाक्य त्याच्यात लिहिली आहेत. इथे मी वर्तमान काळ घेतला आहे, भूतकाळ घेतला आहे, भविष्यकाळ घेतला आहे, म्हणून दोन पानातली मधली मधली पाच वाक्य मी घेतली. आता हे मी का केलं आहे त्याचं एक कारण आहे, महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं कारण तुमच्यासाठी. हे पुस्तक आहे माझं 1000 स्पोकन इंग्लिशवर लिहिलेलं सोपी रोजची वाक्य असं असलेलं हे पुस्तक जर तुम्ही नोशन प्रेस ह्या लिंकवरून जर मागवलं, ही लिंक मी खाली देणार आहे कमेंटमध्ये, तर 25 जुलै ते 5 ऑगस्ट, 25 जुलै ते 5 ऑगस्ट याच्यावर शिपिंग फ्री आहे. म्हणजे पुस्तकाची किंमत आहे 199. जर तुम्ही ह्या 10 दिवसात जर पुस्तक नोशन प्रेस या लिंकवरून मागवलं तर तुम्हाला शिपिंग फ्री, डिलेवरी चार्जेस असणार नाही. म्हणजे जे पुस्तकाची किंमत 230, 240 अशी काहीतरी जी होती आहे, डिलेवरी चार्जेस किंवा शिपिंगमुळे ते तुमचे होणार नाही. पुस्तक खरं म्हणजे फक्त 199चं आहे. तर नोशन प्रेसवरून 25 जुलै ते 5 ऑगस्ट ह्या काळात त्याच लिंकवरून पुस्तक मागवा, तुम्हाला ते 199लाच मिळेल. म्हणून निश्चित ह्या गोष्टीचा फायदा करून घ्या. खरं म्हणजे मी माझं त्यातलं प्रॉफिट आधीच मुळात मला कमी मिळतं आहे, पण त्यातूनही ते मी अजून कमी केलं आहे आणि तुमच्यासाठी ते फ्री डिलेवरी करून दिली आहे. निश्चित फायदा घ्या. 10 दिवस हे पुस्तक मी अशा पद्धतीने देणार आहे तुम्हाला, विकत घ्या. फक्त पुस्तकाची खरी किंमत 199 आहे, त्याच किमतीला तुम्हाला ते मिळेल नोशन प्रेसवरून मागवलं तर. म्हणून लिंक या व्हिडिओच्या खाली जी मी देते, कमेंटमध्ये मी लिहिते पहिल्या कमेंटवर, ती लिंक पहा आणि त्याच लिंकवरून मागवा, म्हणजे पुस्तक तुम्हाला मी ज्या किमतीला ठेवलं आहे त्याच किमतीला मिळेल, 199. त्याच्यावर डिलेवरी चार्जेस ॲड होणार नाही, शिपिंग चार्जेस कुठचेही ॲड होणार नाही आहेत. घरपोच पुस्तक येईल, पण ह्याच किमतीला पुस्तक आहे त्या किमतीला. नक्की विकत घ्या. या 10 दिवसात त्याचा निश्चित फायदा घ्या आणि पुस्तक कसं वाटतंय ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. Thank you. आता मी सुरुवात करते ही वाक्य पहिलं वाक्य आहे I do my work. English आहे, उच्चार लिहिला आहे मराठीत I do my work. अर्थ आहे मी माझं काम करते किंवा करतो. कुठचा काळ आहे? साधा वर्तमान काळ म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स. रोजची नियमाची करायची क्रिया आपण ह्या काळात लिहितो. सेकंड सेंटेन्स आहे He does his work. परत उच्चार He does his work आणि अर्थ आहे तो त्याचं काम करतो. हा सुद्धा साधा वर्तमान काळ सिम्पल प्रेझेंट टेन्सच आहे. फक्त ही किंवा शी किंवा इट असेल कर्ता म्हणून, सब्जेक्ट म्हणून, तेव्हा डूचं आपण डज हे रूप घ्यायचं असतं, म्हणून इथे डज आलं आहे. बाकी काळ तो सेम आहे. Number 3, they did their work. उच्चार परत they did their work, त्यांनी त्यांचं काम केलं. अर्थ मराठीतला. आता इथे डीड म्हणजेच काय झाला? डू किंवा डजचा हा भूतकाळ आहे. Do, did, done हे भूतकाळी रूप आहे डीड, आणि म्हणून हे वाक्य आहे साधा भूतकाळ म्हणजेच सिम्पल पास्ट टेन्स ह्या काळातलं. Next sentence, I shall or will do as you say. परत मराठीत अर्थ, मराठीत उच्चार I shall or will, or म्हणजे किंवा, do as you से आणि अर्थ त्याचा तू किंवा तुम्ही म्हणशील किंवा म्हणाल तसं मी करेन. हे वाक्य I shall or will do, तिथे शल आणि विल दोन्ही चालतं, आयला त्याचप्रमाणे वीला सुद्धा. मी करेन, ॲज you से तू म्हणशील तसं किंवा तुम्ही म्हणाल तसं, असा अर्थ आहे. शल किंवा विल आलं की तो असतो सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. आणि शेवटचं वाक्य bullock does its work. उच्चार बुलक डज इट्स वर्क आणि अर्थ बैल त्याचं काम करतो. आता एक बैल म्हणजेच इट, जर सर्वनाम वापरलं ह्या नामाच्या ऐवजी तर it. It म्हटलं की ह्याप्रमाणे ही शी डज असेल, ही शी इट असेल तर डज वापरायचं. तसंच आपण इथे हे बुलक it does वापरलं. कुठचा काळ झाला? ऑफकोर्स साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. अशी ही आज मी 5 वाक्य घेतली आहेत. कुठून घेतली आहेत त्याचे पुस्तक मी म्हटलं तुम्हाला माझं 1000 सोपी रोजची वाक्य, पान नंबर 30 आणि 31 यातली मधली मधली फक्त 5 घेतलेली आहेत. पुस्तक मी सांगितल्याप्रमाणे 25 जुलै ते 5 ऑगस्ट, तारीख लक्षातच ठेवा 10 दिवस, कारण तुमचे 40-50 रुपये वाचणार आहेत. पुस्तक त्या ओरिजिनल किमतीला तुम्हाला मिळणार आहे 199 रुपयाला. फक्त ते नोशन प्रेस ह्या लिंकवरून तुम्हाला घ्यायचं आहे. ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून घेऊ नका आत्ता ह्या काळात. का नका घेऊ? कारण ह्या काळात नोशन प्रेसवरून जर पुस्तक घेतलं तर तुम्हाला ते 199लाच मिळणार आहे.
त्याचे डिलेवरी चार्जेस किंवा शिपिंग चार्जेस मी भरते आहे आणि त्यामुळे तुम्ही ते पुस्तक नोशन प्रेस या लिंकवरून निश्चित घ्या, पण ह्या 10 दिवसातच, कारण त्यातच ती ऑफर मी तुम्हाला देते आहे. नंतर तुम्ही कुठूनही घेऊ शकता. ॲमेझॉनवर आहेच अवेलेबल, फ्लिपकार्टवर आहेच कायम अवेलेबल आणि नोशन प्रेसवर सुद्धा कायमच अवेलेबल असणार आहे. Thank you very much for watching this video today. Bye.